ज्येष्ठ पत्रकार Kumar Ketkar आपल्या बरोबर आहेत. केतकरजी, अचानक किशोरीताईंचं असं आकस्मिक असं निधन झालेलं आहे, खरोखर एक धक्का म्हणायला पाहिजे. आणि वेगवेगळे खास करून ख्यालच नाही तर ठुमरी, भजन, किशोरीताईंबद्दल बोलावं तितकंच थोडं आहे. काय नेमकं सांगाल त्यांच्याबद्दल?
खरं म्हणजे किशोरीताईंचं वर्णन करताना अनेक विशेषणं आपल्या डोळ्यासमोर येतात आणि आपल्या लक्षात येतं की प्रत्येक विशेषण हे अतिशय अपुरं आहे. आपण त्यांना गानसम्राज्ञी, गान तपस्विनी अशा अनेक शब्दांनी त्यांचं वर्णन करायचा प्रयत्न करतो, पण आपल्या मनात कुठेतरी सारखं जाणवत राहतं की या शब्दांच्याही पलीकडे, या संज्ञांच्याही पलीकडे, या विशेषणांच्याही पलीकडे त्यांचं एक विलक्षण महान असं व्यक्तिमत्व आहे. आणि ते व्यक्तिमत्व म्हणजे त्या संगीतातनं, त्या स्वरातनं व्यक्त होणार आहे. ज्यांचा कोणाचा अध्यात्म किंवा देव अशा गोष्टींवर विश्वास नाही, म्हणजे माझाही नाही, परंतु ज्यांना कोणाला अध्यात्माची अनुभूती घ्यायची असेल त्या अध्यात्माची अनुभूती त्यांच्या स्वरांमध्ये होती, त्यांच्या गाण्यामध्ये होती. त्या व्यासपीठावरून बसल्या आणि त्यांनी सूर लावला कीच आपल्या शरीरातनं काहीतरी एक प्रकारचा थरार उत्पन्न व्हायचा. कित्येक लोकांना त्या अतिशय मुडी वाटायच्या, त्या अतिशय तऱ्हेवाईक वाटायच्या, त्या अतिशय हट्टी वाटायच्या, परंतु मला वाटतं की त्यांचा तो तऱ्हेवाईकपणा किंवा त्यांचं ते मुडी वागणं हे त्यांच्या मनामध्ये असलेल्या विलक्षण चैतन्यमयी अशा खळबळीचं ते प्रतिबिंब होतं आणि ती खळबळ जशीच्या तशी त्या आपल्या मनामध्ये उत्पन्न करू शकायच्या. त्यामुळे गाण्याची जाण किती लोकांना आहे, कोणता राग त्या गातायत, कोणत्या प्रकारचं गायन त्या करतायत, त्या कोणत्या घराण्याच्या आहेत, याचा काहीही संबंध श्रोत्यांच्या मनात नसायचा. त्या नुसत्या गायला लागल्या की आपण त्याच्यामध्ये पूर्णपणे विरघळून जायचो. ही ताकद फार कमी लोकांमध्ये असते. मला वाटतं kishori Amonkar च्या नंतर आपल्याला अशा प्रकारच्या गायिका की ज्या आपलं अस्तित्व पूर्णपणे आपल्याला विसरायला लावतील अशा होणं फार कठीण आहे.